नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण महाडीबीटीची एक नवीन योजना आलेली आहे, ज्यामध्ये 100% अनुदानावरती बॅटरी पंप मिळणार आहे. तर तो पंप कसा मिळणार आहे, त्यासाठी कसा अर्ज करायचा आहे, तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ह्या योजनेसाठी लागणारी, तर त्या लिंकवरती जाऊन ती ओपन करा. त्या वेबसाईटवरती गेल्यावरती तुम्हाला अर्जदार लॉग इन हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर असं होम पेज ओपन होईल तुमच्यासमोर. आता इथे तुम्हाला लॉग इन पर्याय निवडायचा आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्ही तुमचा ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता किंवा आधार कार्डचा नंबर वापरून इथे लॉग इन करू शकता. आता आपण लॉग इन करण्यासाठी आधार नंबर टाकूया. आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तिथे टाकायचा. आता OTP तपासा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आधार कार्डऐवजी तुम्ही तुमचा ID आणि पासवर्ड टाकून तिथे लॉग इन करू शकता. त्यानंतर पुढे आता तुमच्यासमोर डॅशबोर्ड ओपन होईल. प्रोफाईल स्थिती असं त्या पेजवरती लिहिलेलं असेल. त्याच पेजवरती अर्ज करा असा एक पर्याय दिसेल, तर अर्ज करण्यासाठी त्या पर्यायावरती क्लिक करा. तर विभागाचे नाव आहे कृषी विभाग. त्यासमोरील अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेगवेगळ्या योजना दिसणार आहेत. कृषी पंपासाठी अर्ज करायचा आहे, त्यामुळे कृषी यांत्रिकीकरण या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तिथे एक फॉर्म दिलेला आहे, तो भरायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मुख्य घटक असा एक पर्याय दिसेल, तर त्या पर्यायामध्ये कृषी यंत्र अवजार खरेदीसाठी अर्थसहाय्य असा प्रकार निवडा. पुढे तपशील या पर्यायांमध्ये मनुष्यचलित अवजारे हा प्रकार निवडा. यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे या पर्यायामध्ये पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. मशीन प्रकारामध्ये बॅटरी संचलित फवारणी पंप, कापूस किंवा गळीत धान्य यापैकी प्रकार निवडा. म्हणजे कापसासाठी का गळीत धान्यासाठी बॅटरी संचलित पंप लागणार आहे, तर तो प्रकार तिथे निवडायचा आहे. पंपाचा प्रकार निवडल्यानंतर खाली एक पर्याय आहे, मी संपूर्ण संमतीशिवाय यंत्र घेणार नाही, तर तिथे चेकबॉक्स आहे, त्यावरती क्लिक करा. आणि आता फॉर्म भरून झालेला आहे, तर जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि चलन भरायचं आहे. त्यानंतर आता हा अर्ज तुम्हाला जर पाहायचा असेल आपण भरलेला, तर त्यासाठी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर छाननी अंतर्गत ह्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा भरलेला अर्ज दिसेल. आणि ह्याची जर प्रिंटआउट घ्यायची असेल किंवा तो डाउनलोड करायचा असेल तर पोच पावती या पर्यायावरती क्लिक करायचं आणि त्याची प्रिंटआउट घेऊ शकता किंवा तो डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने या योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरायचा आहे. यासाठी लागणारी वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 6 ऑगस्ट आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे सगळ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.